काय झालं ग मम्मी, तुझं दात वाजायला लागले तर?
अगं परी, थंडी लई वाजायला लागली.
मम्मी, मी काय बहिरी झाली वाटत?
बहिरी झाली वाटती? कस काय?
अगं मम्मी, तुलाच थोडी वाजलेली ऐकू येते, मला तर ऐकूच येई नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय झालं, लई थंडी वाजायला लागली काय?
अहो, थंडी लई वाजायला लागली आहे.
होय.
बरं ऐका की.
काय?
अहो, ते खुरपायचं तसंच पडलंय, मुलकाचं गवत आलंय अहो.
हा.
बाया बी मिळ नाही त्या खुरपायला. एक काम करा, तुमच्या बहिणीला म्हणाव ये रानात, मी बी जाते इकडून, तेवढं खुरपून घेऊ म्हणाव.
मग अगं पण तुमच्या दोघीचं भांडण झालंय आणि तिला कसं खुरपाय बोलू मी?
तुम्ही सांगा की हे हे खुरपायचं मग चट्ट्यांचं ते खुरपते आणि माझं मी खुरपण. मी कशाला त्यांना बोलते? मी नाही त्यांना बोलणार आणि भांडणं बी होत नसते ती.
ती येईल का?
येत्यान की, आता मी नाही का जात त्यांच्या रानात खुरपायला, मग येत्यान की त्या बी.
हा काय?
हा, मुलकाचं गवत वाढलंय ती.
बरं बरं, लावतो तिला फोन मी.
लाव फोन.
हा, मोबाईल आतमध्ये काय?
हा, जावा लावा.
हा बरोबर. हॅलो, अगं ताय, खुरपायचं होतं थोडंसं, एका दिवसाचंच आहे, ये की तेवढं. नाही बोलली तर नाही बोलली, तिच्याकडे नको लक्ष देऊ तू. तू काय कर, आपलं ते आहे का घराच्या पुढचं, हां त्याच्या पुढं तेवढंच खुरपायचं फक्त, एका दिवसाचं काम आहे. तिच्याकडे लक्ष देऊ नको, तिला बोलू बी नको, तू आपलं येऊन खुरपून जा तुझ्या पद्धतीनं. हां हा हा ये, लय दिवस झालं पडलंय ग ती तसंच. हा हा ये.
आणि हो, यायला लागल्यात ना?
यायला लागले. हां.
तुमच्या बहिणीला नीट समजावून सांगा, लय काम चुकारपणे करते त्या. पाणी प्यायला बसलं की अर्धा अर्धा तास उठत नाही त्या. आणि एका दिवसाचंच काम आहे, एका दिवसातच झालं पाहिजे. उगं बहीण तुमची काम चुकारपणा करते, दुसऱ्या दिवशी बी लागून उगा हाजरीला भरती.
नाही नाही, सांगितलंय की तिला मी एका दिवसाच आहे, तो ऐकलं नाही काय?
हा
हा जावा मग, या खुरपून, मला बी उशीर होतोय, जाऊ का?
हा हा, जावा तुम्ही, मी बी जाते, घरातलं उरकते आणि जाते.
हा.
मम्मा, मी बी येते.
हा, तू बी चल. हा चला, आपण जाऊ.
रुको जरा, सबर करो.
मम्मी, हे सगळं संपत यायला लागले, मी तिकडली वात करू का?
वाट नाही ग, त्याला पात म्हणते.
अगं गवत गवत का मम्मी, गवत टाक तिकडं.
बरे. हा टाकते. अगं नीट काढ की, हो की कसं मुळे राहते ते.
परे.
काय?
अगं एक तास झाला आपण येऊन. हा, किती मोठं गवत काढलंय, पात आणली पुढं, तरी बी तुझी आत्या याय नाही.
हो. येऊ. मग
आत्याला तुझ्या पैसे द्यायचे तर.
मग हा, किती वेळ झाले येई नाही.
हा बघ की. आणि
चेप चव मोठा केला असन आणि पीत बसन असन.
काय माहिती बाय, पण किती वेळ झालं याय नाहीच.
मग मी आता येतीच बघा तू.
आणि आल्यावर सुट्टी करायची तर लय घाई असती.
हा.
पात बी लावायची नाही कडं.
अयो मम्मी निघत गई. मम्मी अगं इथलं संपाय लागले.
येते म्हणता म्हणता मरणाचा उशीर झाला बाय मला तर. जाऊ दे, कुठं लय दुसऱ्याच्या रानात जायचंय आता, घरचंच तर आहे भावाचं. लेकरं तर दिसते आता. आली की मॅडम रानात. दुसऱ्या कुठल्या बाया बी नाही गप्पा हाणायला. मला दिवसभर हिचं तोंड बघावं लागल.
तू का आती आली?
आली का?
आली.
बरे आली लवकर.
आता तिकडल्या पातीत कर.
हा.
हे तिकडं काय आहे?
कुठल्या पात्याला बसू?
इथं वांग्याची आणि मिरचीच्या मध्ये बस म्हणाव.
वांग्याची वांग्याची आणि मिरच्याची बस.
गबाळाची पात सोडली की मला.
गावाची नाही म्हणाव पात, आपलीच हागरे गेल्या वेळेस स्वतःच आग घेतली होती.
मोकळे घेऊन चलायला लागले पुढं आणि मला ठेवली.
अरे तू तिकडं जाणार तर डोक्यावर बस.
शेजानी पाती घ्यायची असेल, इथनं सोडून तिकडं काय?
मग पुढं आलते तर घ्यायची ना शेजानी.
आपली पात आपण घ्यायची असते.
मम्मी मम्मी लोक माझं इथलं सगळं संपलं.
आपली पात आपण घ्यायची असते.
परे गवत जर शेजानी काढला असता ना तर त्या पाताला एवढं गवत आलंच नसतं. शेजानी काढला नाही म्हणूनच एवढं गवत आलंय.
होय होय, माझी नव्हतीच ही पात.
मम्मी पुढे
कोण होतं काय की पातलं ह्या.
अगं त्या इतकं काय उशीर झाला ग तुला?
काय नाही ग परे, ते शेजारणीच्या इथं जेवायला गेले होते.
अगं आत्या, तुला खाण्याशिवाय काय धंदाच नाही, नुसतं खात बसतीस. एवढी मोठी झाली तरी बी खाती.
जेव्हा बघन तेव्हा माझ्या खाण्यावरतीच जाते ही पोरगी. थांब, तुला मला तिथं येऊ दे, मग दाखवते, थांब.
जरा वजन कमी कर आणि व्यायाम जरा कर की लय वाढली. अगं तो पटापटा उरक की माझं 3 ताप्या झाल्या.
काय झालं?
परे
काय?
अगं उशिरा येऊनच्या येऊन बसून फटकाला मांडून खुरपायचं नसतं, दोन पाया बसून खुरपायचं असतं.
मी कसं का खुरपाना परी? हा, तुझी तुझी पात नाही म्हणावं पुढं, माझ्याकडे नको लक्ष देऊ.
मम्मी थांब, पुढे जाऊ दे मला.
पटापटा खुरपा म्हणा, एवढंच आहे, एका दिवसाचं काम आहे.
मला थांब, पुढे जाऊ दे मला.
एका दिवसाचं काम आहे, तसं काय आम्हाला माहितीच नाही.
सरक, मला खुरप लागू.
पटापटा उरकावं, लावावे कना कना पात, आम्हाला पैसे द्यायचे तर.
असल्या कारामुळेच येत नव्हते, पण उगा दाद्याच्या शब्दाला मान दिला ना आले, नाही तर काय गरज आहे मला कुणाच्या रानात काम करायची.
असते तर धमक्याला कोण घाबरत बी नाही.
घाबरत नाही. लय चुरू चुरू जीप चालली की मी जात असते घरी निघून.
पटापटा काम उरकायला येत नाही ते सांगायचं नाही कुणाला. आपलं शरीर तर जपता येत नाही, खाऊन खाऊन किती तब्येत झाली.
आत्या.
हा.
बघ मम्मी किती पुढे गेली आणि तू माग राहिली. मी चार तापे केल्या तरीच तू हिथच करत बसलीच.
आता जाते सरा सरा पुढं सरक.
रुको जरा, सबर करो.
अ? मम्मी, अगं मम्मी, हे बघ, आतून काय केलंय? हे बघ. हे बघ.
खुरपायला येत नाही तर खुरपुनी माणसानी.
काय झालंय बॉम्बलायला इतकं माझ्या नावाने?
बोंबल्याला काय नाही झालं, इथं बघा डोळ्याने तणावर माती टाकून पुढे चालला खुरपत.
मी काय मुद्दाम टाकली होती तणावर माती?
मुद्दाम टाकली म्हणजे सगळं इथलं खुरपलंय आणि इथंच एवढी मोठी माती त्या गवतावर आणि सांगायला लागला मुद्दाम टाकली.
पडली असेल ना मग चुकून, का मुद्दाम टाकते तवा?
बर तिथलं ठीक झालं सगळं, बरे हिथं गवत तसंच ठेवलंय, वांग्याच्या बुडक्यात हिथं ठेवलंय गवत तसंच.
माझ्या डोळ्याला मोतीबिंदू झालाय, तिकडचं गवतच दिसत नाही मला, अंधार एकतर पडत चाललाय.
मग चष्मा लावून यायचं होतं ना की गवत दिसलं असतं म्हणजे.
मम्मी.
राहिलं म्हणून काय झालं, तुझ्या पातळ नाही का दिसत?
आणि दाखवा बरं माझ्या पात्राला गवत कुठे
हा चष्मा लावून तू एवढं स्वच्छ काढून ठेवलंस होय तवा.
काढून ठेवलंय म्हणून बोलते तुम्हाला.
हा म्हणूनच बोलतेय, काय नाही तवा.
हा हे बघा एका जागी तीन तीन गवत, तो का तिथं बारीक तण तसंच आहे. सांग
उग माझ्या भावाचं ऐकलं आणि ह्या रानात आले असं झाले. तुझ्यासोबत भांडण करत बसायला मला काय हौस नाही आली. चालली माझी मी घरला.
जावा, काय उपयोग बी नाही असलं खुरपणं तर कुणाला बी खुरपाय जमतंय.
बस वर्षभर खुरपत एकच रान.
सांगा. हा बसती जा.
हा बस बस.
सांगा मुंडग्यागत खुरपायचं नसतं, ती न खुरपल्याला बरं. माझी मी एकटी खुरपती, मला काय एक दिवसाचं काम आहे, दोघी जणीचं तुम्ही 2 दिवस लागतात, पण निर्मळ तरी खुरपा. मुंडग्यागत खुरपायचं नुसतं, सगळं तण तसंच मागं ठेवलंय, नुसतं ट्रुक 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 चाललंय त्या पुढं. जावा जावा.